लग्नानंतर माहेराहून कधीही अशा वस्तू आणू नये ज्याचा विपरीत परिणाम पुढे आपल्या जीवनावर आणि संसारावर होऊ शकतो. मुलगी सासरी निघाली असताना काही गोष्टी तिला चुकूनही दिल्या जात नाहीत. याबद्दल शास्त्र आणि तज्ज्ञ काय सांगतात चला जाणून घेऊया. पण त्याआधी आमच्या चॅनलला सबस्क्राईब नक्की करा, कारण आत्तापर्यंत ऐंशी टक्के लोकांनी आमच्या चॅनलला सबस्क्राईब केलेलं नाही. त्यांनीही लाल सबस्क्राईब बटन नक्की दाबा. आणि हो, तुम्ही जर हा व्हिडिओ फेसबुकवर पाहत असाल तर फेसबुक पेजलाही फॉलो करा. शास्त्रानुसार मुलीला कधीच माहेरकडून लोणचं देऊ नये असं म्हणतात, कारण यामुळे नात्यात तेढ निर्माण होऊ शकतं. सासरी जात असलेल्या मुलीला कधीही लोणचं दिल्यानं याचा तिच्या आयुष्यावर नकारात्मक परिणाम होऊ शकतो आणि नातेसंबंधही बिघडू शकतात. लोणच्याची चव ही आंबट असल्यानं ते भेट म्हणून देणं योग्य नाही असं म्हणतात. मुलीला हातानं बनवलेलं लोणचं द्यायचंच असेल तर लग्नानंतर तिच्या घरी जाऊन लोणचं बनवून द्यावं असं सांगितलं जातं. कारण ज्या घरी माहेरहून सासरी जाण्यासाठी मुलीला लोणचं दिलं जातं त्या घरी मुलगी कधीच सुखी राहत नाही. तिला मानसिक, शारीरिक किंवा आर्थिक समस्यांचा सामना करावा लागू शकतो. शिवाय सासरची व्यक्ती तिला कोणत्या ना कोणत्या कारणावरून टोमणे मारू शकतात. त्यामुळे विवाहित मुलीला कधीच लोणचं देऊ नये असं सांगितलं जातं. आता शास्त्रानुसार लोणचंच नाही तर झाडू, सुई, चाळणी किंवा मिरची यांसारख्या वस्तूसुद्धा मुलीला माहेरहून देऊ नये. असं केल्यास त्याचे वाईट परिणाम होतात अशीही मान्यता आहे. आता ही दुसरी वस्तू आहे झाडू. झाडूमध्ये माता लक्ष्मी वास करते. मात्र मुलीला सासरी पाठवताना किंवा माहेरहून मुलगी सासरी जात असताना झाडू कधीही नेऊ नये असं सांगितलं जातं. कारण अशी मान्यता आहे की जर आपण मुलीला सासरी झाडू घेऊन पाठवलं तर तिचा आनंद हिरावून घेतला जातो. त्यामुळे मुलीचा संसार कधीच सुखी राहत नाही. तिचं जीवन दुःखानं भरलेलं असतं. त्याचबरोबर सुई किंवा कोणतीही टोकदार वस्तू मुलीनं माहेरहून घेऊन येऊ नये. मुलगी आईवडिलांचा निरोप घेते आणि आईवडीलसुद्धा मुलीला निरोप देतात. त्यावेळी अशा गोष्टी दिल्यानं नात्यात गोडवा येण्याऐवजी कटुता निर्माण होऊ शकते असं म्हणतात. त्यामुळे अशा गोष्टी देणंही टाळावं. कारण बऱ्याचदा आईवडील मुलीच्या प्रत्येक सुखाची सोयीची काळजी घेतात. म्हणून घरात लागणाऱ्या बारीक सारीक वस्तूंपासून तर मोठ्या वस्तूंपर्यंत सर्व काही देत असतात. अशातच मुलगीही आपल्या सासरी काही गोष्टी नाही म्हणून माहेरहून घेऊन जाते. अशा वेळी चुकूनही या तीन महत्त्वाच्या गोष्टी माहेरहून सासरी घेऊन जाऊ नये असं सांगितलं जातं. किंवा साफसफाईच्या संदर्भातील कोणतीही वस्तू आपण माहेरहून सासरी घेऊन जाऊ नये असं म्हणतात. यामुळे आपल्या आयुष्यात दुःख कोसळू शकतं अशीही मान्यता आहे. या तीन वस्तू व्यतिरिक्त आणखी एक वस्तू अशी आहे ती म्हणजे चाळणी. पीठ चाळायची जी चाळणी असते ही चाळणीसुद्धा चुकूनही माहेरहून आपल्या सासरी घेऊन जाऊ नये. फक्त पाठवणीच्या वेळी नाही तर विवाहित मुलीला चाळणी कधीही भेट म्हणून आईवडिलांनी देऊ नये असंही सांगितलं जातं. त्याचबरोबर हिंदू धर्मातील ज्योतिषशास्त्रानुसार नुकतीच लग्न झालेली मुलगी असेल खास करून ज्याच्या लग्नाला जास्त दिवस झालेले नसतील त्यांनी कधीही मुलीला बुधवार दिवशी सासरी पाठवू नये अशीही मान्यता आहे. मुलीचे लग्न झाल्यानंतर तिची पाठवणी असते. त्याचबरोबर जेव्हा ती माहेरी येते आणि परत सासरी जाते तेव्हाही तिची पाठवणी केली जाते. पण ही पाठवणी तिच्या माहेरच्या लोकांनी बुधवारच्या दिवशी अजिबात करू नये, कारण त्याची काही शास्त्रात महत्त्वाची कारणं सांगितले. यामध्ये हिंदू धर्मशास्त्रानुसार बुधवारचा दिवस हा मुलीला सासरी पाठवण्यासाठी अशुभ मानला जातो, कारण बुध आणि चंद्र एकमेकांचे शत्रू मानले जातात. म्हणून नवीन वधूचं किंवा नुकत्याच लग्न झालेल्या मुलींचं बुधवारी प्रवास करणं हे अशुभ मानलं जातं. त्याचबरोबर आईवडिलांच्या घरी मुलींचे लाड पुरवले जातात, त्यांना प्रेम दिलं जातं आणि त्यांना कोणताही त्रास होणार नाही याची काळजी घेतली जाते. आणि याच गोष्टी सासरच्या घरी मिळाव्यात ही प्रत्येक मुलीची आशा असते. मात्र या गोष्टी तुम्हालाही सासरच्या घरी मिळू शकतात. त्यासाठी फक्त राग, लोभ आणि मत्सर या तीन गोष्टी सोडूनच सासरी प्रवेश केला तर त्याचे खूप चांगले परिणाम लग्न झालेल्या मुलीला मिळू शकतात आणि अगदी आईवडिलांच्या घरचं प्रेम तिला सासरीसुद्धा मिळू शकतं, तिचे लाड पुरवले जाऊ शकतात असंही सांगितलं जातं. लग्नानंतर माहेरहून सासरी जाताना कोणत्या गोष्टी मुलीने घेऊन जाव्यात, कोणत्या घेऊन जाऊ नयेत याबद्दल तुमचं मत काय आहे कमेंट करून नक्की सांगा. तुमचंसुद्धा नुकतंच लग्न झालं असेल तर तुम्ही माहेरून कोणत्या गोष्टी आणल्या हे सुद्धा कमेंट करून सांगायला विसरू नका. अशाच प्रकारच्या माहितीपूर्ण व्हिडिओसाठी Lokmat Bhakti चॅनलला नक्की सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा, म्हणजे आमच्या नवनवीन व्हिडिओचं नोटिफिकेशन तुम्हाला मिळत राहील. तसेच योग्य आध्यात्मिक मार्गदर्शनासाठी लोकमत भक्तीच्या फेसबुक पेज आणि इन्स्टा पेजला लाईक आणि फॉलो करायला विसरू नका.